Hello friends, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. ॲक्च्युली मला तुम्हाला काही गोष्टी दाखवायच्या आहेत ज्या की मी ऑनलाईन ऑर्डर केल्या होत्या. इथे गुरुवारी Thanksgiving होता आणि मी काही गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत. जसं की किचनमधल्या काही मला भांड्यांची सामानची गरज होती, तर मग मी काही त्या गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत आणि आत्ता जस्ट ते पॅकेज अराईव्ह झालेलं आहे माझ्या घरी. तर मी तुम्हाला दाखवते की मी काय काय घेतलं आहे ते. तर हे पॅकेज माझं आज घरी पोचलेलं आहे. हे सामान मी आधीच घेतलं होतं गुरुवारी. हे मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे ॲक्च्युली भांड्यांचे सामान आहेत. हे हे मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे मी बेल्जिकीचं घेतलं होतं भांडी. खूप छान क्वालिटी आहे याची, तुम्ही बघू शकता. मला ही भांडी खूप आवडली होती. पहिला मी बघितली होती स्टोअरमध्ये जाऊन, मग नंतरच मी ऑर्डर केली ऑनलाईन. हे असे भांडे घेतले. आणि हा एक मसाला बॉक्स मी ऑर्डर केला होता. ॲक्च्युली हा मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केला होता. आजच जस्ट मला पॅकेज मिळालेलं आहे. हे मी ऑलरेडी ओपन केलं आहे, तुम्हाला दाखवते मी यामध्ये मसाला बॉक्स कसा आहे ते. ॲक्च्युली हा असा मसाला बॉक्स आहे माझा. मला हा ॲमेझॉनवरती खूप आवडला होता आणि याचे रिव्ह्यूसुद्धा खूप छान आहेत. सो मी हा ऑर्डर केला. हा असा मसाला बॉक्स आहे. ह्याच्यामध्ये हा स्पूनसुद्धा भेटतो तुम्हाला. छान आहे. हा एक ऑर्डर केला मी. त्याच्यानंतर हे भांड्याचे सामान आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पूर्ण असा हा सेट आहे. ॲक्च्युली ते मेसी म्हणून शॉप आहे. खूप खूप काही गोष्टी मिळतात मेसीमध्ये. भांड्यांचे सामान असू देत, कपडे असू देत, काही टॉईज वगैरे असू देत, खूप छान असं मिळतं तिकडे आणि एकदम बेस्ट क्वालि क्वालिटीचा. हे सुद्धा मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तुम्ही बघू शकता, मी त्याच कंपनीचं ऑर्डर केलेलं आहे या सगळ्या भांडी आणि खूप छान अशी क्वालिटी आहे याची. हा मी पूर्ण असा सेट मी ऑर्डर केलेला आहे. याच्यामध्ये सॉस पॅन आहे, फ्राय पॅन आहे, स्टॉक पॉट आहे, काही स्पूनसुद्धा असतील याच्यामध्ये आणि एक स्टीमरसुद्धा आहे ह्याच्यामध्ये. हे बेल्जिक्यूचं मी घेतलेलं आहे. अकरा पीस आहेत टोटल, नॉनस्टिक ॲल्युमिनियमचा पूर्ण कुकवेअर सेट मी ऑर्डर केलं होतं. तर हा असा सेट आहे. ॲक्च्युली हा मला पॉट खूप आवडला होता. ह्याच्यामध्ये बिर्याणीसाठी हा ॲक्च्युली हा परफेक्ट आहे.
छोटी मोठी भांडी याच्यामध्ये आहेत. आणि हा पॉट, त्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. ह्याच्यामध्ये खूप सारे कलर्स होते, जसे की ग्रे कलर होता, व्हाईट कलर होता, पिंकमध्ये होता, वाईन कलरमध्ये होता. पण मला हा ॲक्च्युली ग्रे कलरमध्ये खूप आवडला. मी स्टोअरमध्ये ज्यावेळेला गेले होते त्यावेळेला रेड कलर अवेलेबल होता, मग तो एवढा छान नाही वाटला मला. सो मी हा ग्रेमध्ये ऑर्डर केला. ह्याच्यावरती असे लीड्स मिळाले. तर हा एक सेट आला आहे. आणि मी कोल्समध्ये गेले होते त्यावेळेला हे मी टॉवेल्स ऑर्डर केले. हे दोन टॉवेल्स मला स्वस्तामध्ये मिळाले. ह्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. बाथ टॉवेल्स छान आहेत हे. तर हा एक कलरमध्ये घेतला, हा एक कलरमध्ये घेतला मी दोन. हे दोन टॉवेल. आणि एक ऑर्डर केलं होतं ते compact easy clean vacuum cleaner आहे हा ॲक्च्युली साठ डॉलरमध्ये मला मिळाला. आणि हे एक मी ऑर्डर केलं होतं, हे कोझी सॉक्ससारखेच आहेत ॲक्च्युली हे. इथे खूप थंडी असते यू एसमध्ये, सो इथे आमच्या घरी पूर्ण खाली फ्लोअरमध्ये असं कार्पेट आहे. अपार्टमेंटमध्ये असे वुडन फ्लोअर्स असतात आणि काही अपार्टमेंटमध्ये असे कार्पेट असतात. तर मग आम्ही कार्पेटचा आम्ही चूज केलं आहे, कारण इथे खूप स्नोफॉल होतो आणि थंडी खूप लागते. त्यामुळे इथे कार्पेट त्याच्यासाठीच असतात की आपल्या पायाला जास्त थंडी नको लागायला. तर मग गाईज, तुम्हाला माझी शॉपिंग कशी वाटली प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.